Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नगर कल्याण महामार्गावर भरधाव ट्रक अंत्यविधीत घुसला. महामार्गावर वाहनासह अनेकांना उडवले. 3 जणांचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी. आळेफाटा नगर कल्याण महामार्गावर गुळंचवाडी, तालुका जुन्नर शिवारात भीषण अपघात झालेला आहे. नगरकडून येणारा भरधाव ट्रक अंत्यविधी उरकून घरी निघालेल्या लोकांमध्ये शिरला आणि यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत आणि ही घटना शुक्रवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी ट्रकने महामार्गावर असलेल्या 8 ते 10 वाहनांना धडक दिली असून त्याचे मोठे नुकसान झाले. जखमींना आळेफाटा येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. आळेफाटा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांनी महामार्गावर आंदोलन सुरू केले. अपघातात मृत्यू आणि जखमींची संख्या वाढू शकते असं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.